अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणत आहे, आजचा शुभ दिवस तुमच्यासाठी पूर्णत्व देणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि खूप काही गोष्टी घडणार आहेत, त्यासाठी आश्चर्याने तयार व्हा, कारण देवाने जे काही ठरवले आहे ते उशीर होण्याआधी तुम्ही ऐकून घ्या. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे, ज्या ठिकाणी खूप उशीर झालेला नाही. तुम्ही जर हे ऐकलेत तर उशीर होणार देखील नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुमचे जीवन अनपेक्षित आशीर्वाद आणि दैवी मार्गदर्शनाने भरून जाईल. तुमच्यासाठी चमत्कार उलगडणार आहेत आणि तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल अशा प्रकारे तुम्ही परिवर्तन स्वीकार कराल, कारण ते परिवर्तन तुमच्या जीवनातील सर्वोच्च परिवर्तन असेल. जर तुम्ही हे परिवर्तनासाठी तयार असाल, सज्ज असाल तर होय म्हणा. प्रथम आपण देवाचे आपल्या जीवनात सतत उपस्थितीबद्दल आभार मानूया. देवाने प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला किती धीराने पुढे नेले आहे, किती काही गोष्टी दिल्या आहेत. जर तुम्हालाही देवाने खूप काही गोष्टी दिल्या आहेत तर त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. देव प्रत्येक ठिकाणी तुमच्या नात्याला जपतो, तुम्हाला ते आनंद प्रदान करतो. हे सर्व काही देणारही देवच आहे. देव तुमच्या नात्यांमध्ये मध्यस्थी करतो. देव तुमच्यासाठी तुमच्या लढाया लढतो. देव तुमच्यासाठी ते सर्व काही पाठवतो जे तुम्हाला आवश्यक आणि आनंददायक आहे. देवावर विश्वास असल्यास होय, माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. देव तुमच्या सर्व काही समस्या संपवून टाकतील आणि तुम्हाला सुखाचा मार्ग देतील. जो सुखाचा मार्ग तुमच्या आयुष्यात, तो नियतीचा मार्ग, जो सत्याचा मार्ग तुम्हाला देईल, कारण त्या मार्गावर चालल्यावर तुमच्यासाठी अशक्य काहीही उरणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुम्ही फक्त त्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा आणि ते आशीर्वाद प्राप्त करा. देवाचे अटूट प्रेम, मार्गदर्शन आपल्या सभोवताली एक संरक्षण कवच निर्माण करत असते. तुम्ही भाग्यवंत आहात म्हणून हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. देव तुमच्यावर अटूट प्रेम करतो, तुम्हाला संरक्षण देतो, तुम्हाला कवच निर्माण करतो. प्रत्येक आव्हानात देव तुमच्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभा असतो. देवाला नमन करा आणि देवाच्या प्रत्येक आशीर्वादासाठी सज्ज व्हा, कारण ते तुमच्यासाठी येत आहे. कधीही न विसरल्या जाणारे काहीतरी खूप दिव्य तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव दरवाजे उघडत आहे, त्यातून येणारे आशीर्वाद हे तुमच्यावर वर्षाव करतील. अगदी आनंदासह तुम्ही प्रफुल्लित व्हाल. जर तुम्ही हे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. देवाचे प्रत्येक मूल आणि देवाचे प्रत्येक कार्य हे ठरलेले आहे, तेव्हाच हा संदेश तुमच्या पुढे आला आहे. तुम्ही सामर्थ्याची आठवण करून देण्यासाठी देव तुम्हाला निवडतात की तुझ्यात ते सामर्थ्य आहे, तू पुढे जा, तू त्या सर्व गोष्टींचा सामना करू शकतोस, तुला अडचण येणार नाही, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझा हात धरला आहे. कुठेही हरू नकोस, कुठेही थांबू नकोस आणि अशा काही गोष्टींमध्ये स्वतःला विचलित करू नकोस ज्या गोष्टी प्राप्त करण्यापासून तुला संशय वाटत आहे. पण बाळा, तुझा संशय मिटवण्यासाठीच मी आज येथे उपस्थित आहे. तुझ्या मुखावर ते हास्य, ते आनंद बघण्यासाठी मी आज आलो आहे. बाळा, एकदा तुझ्या मुखावर ते हसू येऊ दे, कारण त्यासाठीच माझा हा संदेश तुझ्यापर्यंत मी देत आहे. तुम्ही विचार केला आहे ते सर्व काही मिळणार आहे. तुम्ही त्या आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहात. जीवन सुखमय आणि आनंदमय होणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही इथे पृथ्वीवर का आहात? तुमच्या जीवनात काय काय बदल, परिवर्तन आणि मुद्दा काय आहे किंवा यानंतरचे जीवन काय आहे? जर देवाकडे या प्रश्नांची उत्तरे आहेत आणि तुम्ही स्वतःसाठी सत्य जाणून घ्यावे अशी त्यांची इच्छा आहे. देव तुम्हाला ते सर्व सांगण्यास तयार आहे, पण तुम्ही जाणून घेण्यास तयार आहात, सज्ज आहात, तर तुम्हाला ते सर्व कळेल जे देव तुम्हाला सांगू इच्छितात. देव तुमच्यावर अनंत प्रेम करतात आणि प्रेमाचा आनंदाचा वर्षाव करतात. जर तुम्ही हे प्रेम, आनंद आपुलकीची भावना आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. होय देवा, मी ते स्वीकार करतो. तुम्ही पाठवलेली प्रत्येक गोष्ट मी स्वीकार करतो. देव म्हणतात, कठीण वेळेत तुम्हाला असे वाटू शकते की खरोखर देव आहे का? देवाचे तुमच्याकडे लक्ष आहे का? देव तुमची सेवा स्वीकार करतो का? पण विश्वास ठेवा, खरोखर देव तुमच्या आणि तुमच्या आयुष्यात संकटे आली पण ती संकटे तुमचं काहीही बिघडवू शकली नाहीत. देवाने तुमचे वाईट केले किंवा चांगले केले हे तुम्ही पाहिले आहे. देवाने तुमचे चांगलेच केले आहे, तुमचे संरक्षण केले आहे, तुमच्या आजूबाजूला संरक्षण कवच दिले आहे, तुमची प्रार्थना ऐकली आहे. देवाने तुमच्याकडे लक्ष नाही असे म्हणू नका, कारण प्रत्येक ठिकाणी मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. मी एका ठिकाणी असलो तरीही मी अनेक ठिकाणी दिसू शकतो. देव माझी प्रार्थना ऐकत नाही, मी जे मागतो ते मला मिळत नाही असे म्हणू नका, कारण असे म्हणत बसण्यापेक्षा विश्वास जेव्हा देवाने तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवले आहे, जिथे हात जाणार होता तिथे बोटावर निभावला आहे. देवाला तुमच्या वेदना समजतात. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासोबत सदैव असतो. देवाचे अस्तित्व तुम्ही ओळखता. प्रत्येक ठिकाणी ते तुम्हाला जाणवूही लागते, पण तुम्ही कधीकधी त्या अंधारात असता. म्हणूनच त्या अंधारातून बाहेर येण्याचा प्रयत्न करा, कारण देव तुमच्याकडे हात देत आहे. देवाचा हात धरा आणि त्या अंधारातून बाहेर या, कारण देव आहेत, देव होते आणि देव राहतील यावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे जी काही प्रार्थना केली आहे त्याचे उत्तर कधीकधी तुम्हाला उशिरा देखील प्राप्त होते, पण विश्वास ढळू देऊ नका, कारण योग्य वेळ आल्यावर देव ते सर्व काही मार्गदर्शन, ते आशीर्वाद आणि ते चमत्कार पाठवत असतात. यावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. देवाचे आशीर्वादाचे अस्तित्व ओळखा. तुमच्यावर देवाने कित्येकदा प्रेम, आनंद, आशीर्वाद ओतला आहे, तो तुम्ही स्वीकारही केला आहे. त्यामुळे तुम्ही असे म्हणू शकत नाही की मी देवाची प्रार्थना केली आणि देवाने ती ऐकली नाही. तुम्ही कित्येकदा कठीण काळात असूनही देवाने तुम्हाला हात दिला आहे. परमेश्वर कुठे कुठे तुम्हाला मदत करतात हे तुम्ही जाणता. तुमचे मन मोकळे करा, देवासमोर ती प्रत्येक गोष्ट मांडा, कारण ती गोष्ट मांडण्याची वेळ आली आहे. देव म्हणतात, तुमच्या मनापासून परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व मार्गांनी त्याचा स्वीकार करा आणि तुमच्या सर्व मार्ग सरळ केले जातील. सावध रहा, विश्वासात स्थिर राहा, पुरुषांसारखे वागा, बलवान व्हा. तुम्ही जे काही करता ते प्रेमाने होऊ द्या, कारण प्रेम ही एक गरज आहे. जेव्हा तुम्ही कुटुंबातील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आनंदासाठी प्रयत्न करता, ते माझ्याकडे मागता, तेव्हा विश्वास ठेवा की मीही तुम्हाला तेच देत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जो नात्यातून प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आनंदाचे क्षण, प्रीतीचे बोल ऐकू इच्छितो त्याला ते मिळणार आहेत. त्याच्याशी ते सुसंवादही होणार आहेत. तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. कुटुंबातील दुरावा तुम्हाला सहन होत नाही. त्याचप्रमाणे माझे एखादे बाळ माझ्यापासून दूर मलाही आवडत नाही. ते माझ्या सतत नामात, आनंदात असावे आणि आपल्या जीवनात प्रगतीत असावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. जर तुम्ही माझी इच्छा पूर्ण करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देवा, मी ते करण्यास तयार आहे असे टाईप करा. देव तुमची बाजू राखत आहे. तुमच्यासाठी कितीही आव्हाने असली तरीही ती पेलण्याची शक्ती तुमच्यात निर्माण होत आहे. कधीही विसरू नका की देव तुमचे संरक्षण कवच आहे. देवावर विश्वास ठेवल्यास त्या सर्व गोष्टी घडतील ज्या शुभ आहेत, ज्या तुम्ही इच्छिता. आज रात्रीतून तुमच्या कुटुंबातील ताण, तणाव आणि संघर्ष कमी होताना तुम्ही अनुभव कराल, कारण देव तुमची बाजू राखत आहे आणि तुमच्यासाठी आनंदाचे क्षण, प्रेमाचे दोन बोल देत आहेत. कधीही कोणत्याही गोष्टीवर विश्वास करण्यापूर्वी तुम्ही देवावर अधिक विश्वास ठेवला पाहिजे. सर्व काही सकारात्मक बाजूने तुमच्यासोबत घडत आहे, ते तुमच्यासाठीच येत आहे, यावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा कुटुंबातील प्रेम, आदर, आनंद प्राप्त करू इच्छिता आणि ते सुसंवाद प्राप्त करू इच्छिता तेव्हा देवाला भरपूर प्रार्थना करा, कारण देव ते सर्व काही तुमच्या दिशेने आनंदाने पाठवत आहे. तुम्ही ते स्वीकारण्यास सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा. तुम्ही जर विपुलतेसाठी देवाची प्रार्थना करत आहात तर तुमच्या कार्याच्या मार्गात ती विपुलता देण्यात येईल. तुम्ही फक्त काही पावले उचलून पुढे जा. आत्मविश्वास ढळू देऊ नका, कारण तुम्ही जे काही कर्म करता त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होण्याची वारंवार संधी देण्यात येत आहे. ती संधी देवांकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. त्या संधीचे सोने करायचे आणि किती पुढे जायचे हे तुमच्यावर आहे. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या पुढे येऊन तुला आशीर्वादित करत आहे. तुम्ही जी काही अपेक्षा करत आहात त्याहीपेक्षा मी दुप्पट देण्यासाठी आलो आहे. तुम्ही ते स्वीकार करा. आनंदाने माझे नामस्मरण करा, कारण देव सतत तुमची काळजी घेत आहे. तुमच्यावर येणारे प्रत्येक संकट टाळल्या जाईल आणि तुम्ही अनंत आनंदाने परिपूर्ण व्हाल.
तुमची कार्य करण्याची क्षमता वाढवण्यात येत आहे. तुम्ही एका खूप चांगल्या आशीर्वादाने युक्त होत आहात, जे फक्त तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर वर्षाव करणारे असेल. तुमच्या सर्व काही समस्या आज रात्रीतून संपवण्यात येणार आहेत. काळजी करू नका, माझ्यापासून दूर जाऊ नका. माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. माझे प्रिय बाळ माझ्यावर ज्या क्षणाला विश्वास ठेवतात त्या क्षणापासून त्यांच्यासोबत अद्भुत चमत्कार, आनंद आकर्षित होतात. जर तुम्हीही माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, माझा विश्वास आहे असे टाईप करा. जी दैवी शक्ती तुम्ही या क्षणाला अनुभव करत आहात आणि तुमचे जीवन बलवान, सामर्थ्यवान आणि खूप काही आनंदाने भरत आहात. मला माहीत आहे की तुम्ही ते केले पाहिजे, त्याच गोष्टी मी तुम्हाला देऊ इच्छितो. तुम्ही बलवान आणि धैर्यवान व्हा. शत्रूंना घाबरू नका, कारण तुमचा देव परमेश्वर तुमच्यापुढे आहे. तो तुमच्याबरोबर असेल. तो तुम्हाला चुकवणार नाही किंवा तुम्हाला सोडणार नाही. घाबरू नका, निराश होऊ नका, कारण तुमचा देव तुमच्यासाठी सतत इथे उभा आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा कदाचित तुम्हाला काही कठीण वाटू शकते, पण प्रार्थना करत असताना विश्वास तेवढाच ठेवा. देवाची योजना तुमच्यासाठी अफाट आणि अनंत आहे, तेव्हा देवावर विश्वास वाढवा. आज जरी काही कठीण वाटत असेल, पण ते सर्व काही काही क्षणार्धात देखील मी संपवू शकतो. माझ्यावर विश्वास असल्यास देवा कठीण संपवा असे टाईप करा. मला माहीत आहे बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तू जे काही माझ्याकडे प्रेमाने आनंदाने मागत आहेस तेच मी तुला विश्वासाने देणार आहे. तुझी प्रगती, तुझे यश पुढील मार्गात आहे, तेव्हा पुढे जा. कधीही काही कारणे घेऊन बसू नकोस की मला यांनी दगा दिला, यांनी माझे ऐकले नाही किंवा मला हे करता आले नाही. हे कारणे शोधत जो बसतो त्याला ते मिळणार नाही आणि जो प्रयत्न करून पुढे जाईल त्याला ते सर्व काही साध्य होईल ज्याची त्याला इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि ज्याच्या मनात ती मागणी आहे त्याची ती मागणी नक्कीच पूर्ण केल्या जाईल. बाळा, मी तुला एका कारणासाठी बनवले आहे. तुमचे जीवन अपघाती नाही. मी तुला खूप काही मोठे बनवण्यासाठी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही जे आहात ते तुम्हाला देवाची देणगी आहे. तुम्ही जे बनता ते देवाला दिलेली तुमची देणगी आहे.
जेव्हा तुम्ही खूप काही उंच विचार करता तेव्हा मी तुमच्या सोबत आहे. मी तुमचा हात धरून ठेवला आहे. मी तुम्हाला एका योग्य उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जर माझा हात धरून त्या उंचीवर येण्यासाठी या क्षणालाही तयार असाल, सज्ज असाल, तर ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. तुम्ही माझा हात धरा, कारण मी तुम्हाला ती उंची गाठून देऊ शकतो. बाळा, हार मानू नका, कारण देवाचे सतत आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण निर्माण केल्या जात आहे. तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना करता तेव्हा विसरू नका की देव ती प्रार्थना स्वीकार करतात. तुमच्या दिशेने खूप आनंददायक आशीर्वाद येत आहेत. हे जग का निर्माण झाले, यात तुमची भूमिका काय आहे, तुमचे नाते काय आहे, तुम्ही काय करायला आला आहात हे जर जाणून घ्यायचे आहे तर देवाजवळ येणे तितकेच आवश्यक आहे. तुमची भूमिका सर्वात श्रेष्ठ असेल, कारण ती देवाने तुम्हाला दिली आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि यातना संपवून जाणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करत आहे. अगदी या क्षणालाही तू माझ्या आशीर्वादाने भारावून जाशील. माझ्या प्रिय बाळा, मी जे काही बोलत आहे ते मनावर घे. तुझ्या मनावरचा ताण कमी होईल आणि तू खूप काही सद्बुद्धीने पुढे जाशील. तू जे काही करू इच्छितो त्यात तुला भरघोस यश प्राप्त करून देणारे मार्ग मी उघडत आहे. माझ्यावर विश्वास असल्यास देवा माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. तुम्ही हा संदेश चुकवला नाहीत तर संपूर्ण ऐकला आहे. तुमच्या वेदना, दुःख, यातना आणि काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून माझे ते कार्य अविरत तुमच्यासाठी सुरू असेल, जे तुम्हाला भौतिक आनंद, भौतिक सुख आणि आध्यात्मिक आनंद देणारे असेल. तुम्ही जर अध्यात्मात पुढे जाऊ इच्छिता तर या क्षणाला Shri Swami Samarth देवा मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत असे टाईप करा. देवाची दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला तुम्हाला जाणवू लागेल, कारण दिव्य शक्ती मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देत आहे. तुम्ही कुठेही एकटे नाहीत तर माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात.
तुम्ही ज्या क्षणाला ते मागत असाल तेव्हा मोठे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमची संपत्ती वाढू लागेल, तुमचे सुख, तुमचे आनंद वाढू लागतील, कुटुंबातील सुख वाढू लागेल, कुटुंबातील कलह कमी होऊ लागतील, नष्ट होऊ लागतील आणि एका काळात तुम्ही आनंदी असाल. जर तुम्ही त्या काळाची वाट पाहत आहात तर होय म्हणा की त्या सुंदर काळात मी प्रवेश करायला तयार आहे. देव तुमच्यासाठी एक द्वार उघडत आहे. त्या द्वारातून येणारा आनंद हा प्रत्येक भक्तासाठी निराळा असेल. कुणाची इच्छा पूर्ण करणारा असेल तर कुणाला कुटुंबातील आनंद देणारा असेल, तर कुणाला ते नाते जपायचे आहे, तर कुणाला भरभराट हवी आहे, तर कुणाला एखाद्या कामात मोठे यश हवे आहे, कुणाला आपले नाव करायचे आहे, तर कुणाला खूप काही गोष्टी मिळवायच्या आहेत. प्रत्येकाचे स्वप्न वेगवेगळे आहे आणि त्याचप्रमाणे त्याला आशीर्वादित केला जाईल. तुम्ही जर Shri Swami Samarth हा मंत्र अत्यंत प्रेमाने श्रद्धेने करत असाल तर देव तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करोत. स्वामींचा हा मंत्र अत्यंत प्रभावी शक्तीने भरलेला आहे. स्वामींच्या मंत्रात दिव्य अशी शक्ती आहे. या मंत्राचे कित्येक अनुभव भक्तांनी घेतले आहे. तुम्हीही या मंत्राचा दिव्य अनुभव घेऊ शकता. Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही जर तारक मंत्राचे तीर्थ घेत असाल, तारक मंत्राला दिवसातून एकदा तरी तुमच्या वाणीतून म्हणत असाल तर तुमच्या वाणीत ती सत्यता येईल, ती सर्व काही आशीर्वादांची रीघ तुमच्या मार्गात येईल. जर तुम्ही अनुभव घेतले नसतील तर अनुभव घ्या आणि घेतले असतील तर होय म्हणा. तुमची शक्ती वाढू लागेल, तुमच्या शरीरातील रोग बरे होतील, तुम्ही आजारातून बरे व्हाल. कित्येक जण याचे अनुभव घेतले आहेत. जर तुम्ही हे केले असतील तर होय म्हणा आणि केले नसतील तर ते करून पहा. तुमच्याही जीवनात ते सुखद परिवर्तन अनुभव तुम्ही घ्याल. स्वामीमय जीवन जगत असताना स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवा. कितीही कठीण वाटत असले तरीही देव काही क्षणार्धात ते सर्व काही परिवर्तन घडवून आणू शकतात. म्हणून देवच सत्य आहेत. देवच जे काही देत आहेत ते तुमच्यासाठी आमच्यासाठी योग्य आहे. देवावर माझा विश्वास आहे असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.